नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तलाठी भरती 2025 ची तयारी करत असाल तर नेमका पगार किती मिळतो, वेतन किती असतं, भत्ते काय काय असतात, कपात कशी होते, त्याच्यानंतर तुमची इयर बाय इयर सॅलरीची ग्रोथ किती होणार आहे, जॉईनिंगच्या वेळी किती पेमेंट असणार आहे, रिटायरमेंटच्या वेळी किती पेमेंट असणार आहे, याच्याविषयीची संपूर्ण माहिती देणार आजचा आपला हा व्हिडिओ असणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे, कारण की या व्हिडिओमध्ये जी तुम्हाला माहिती भेटेल ती इतर कुठेही भेटणार नाही. चला तर आपण सुरू करूया. बघा, जी तुमची सॅलरी स्लिप असते ना, तर त्या सॅलरी स्लिप मध्ये तुमची एम्प्लॉयमेंटची डिटेल असते. जसं की त्यात तुमचं नाव, तुमच्या पदाचं नाव, तुमचे office, date of retirement, date of joining, date of birth, pay commission आणि पे लेवल जी असते, तर या सगळ्या गोष्टी तुमच्या जे काही सॅलरी स्लिप असते तर त्याच्यावर नमूद असतात. तुम्ही देखील तलाठी भरती 2025 ची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीने जे आहे तर ते आपले रेकॉर्डेड बॅच लॉन्च केलेले मित्रांनो. 2023 मध्ये जी तलाठी भरती झालेली होती त्याच्यामध्ये महाराष्ट्रात सर्वात पसंती केली जाणारी जी आपली अकॅडमी होती त्याला सगळ्यात जास्त मुलांनी पसंती दिलेली होती आणि त्याच्यानंतर सगळ्यात जास्त सिलेक्शन देखील आपण याच बॅचच्या मार्फत दिलेले आहे. तुम्हाला देखील वाटतं की 2025 मध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये माझं नाव असावं, अंतिम निवड यादीत माझं नाव असावं, तर तुम्ही नक्कीच ही दर्जेदार बॅच जॉईन करू शकतात. जॉईन करण्याआधी तुम्हाला एक आव्हान आहे की तुम्ही नक्की एकदा आपलं ऍप डाउनलोड करा, इग्नाइट अकॅडमीचं प्ले स्टोअरला जा, डाउनलोड करा आणि त्या कोर्समध्ये तुम्ही याचे डेमो लेक्चर्स आधी बघा आणि डेमो लेक्चर बघितल्यानंतर मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो तुम्ही नक्कीच बॅच जी आहे तर ती घेणार. अधिक माहितीसाठी या नंबरला जे आहे तर तुम्ही कॉल करू शकता. बघा, जे तलाठीचं जे मूळ सॅलरी स्ट्रक्चर आहे तर ते कसं आहे, त्याची जी पेमेंट आहे तर ते S8 वेतन श्रेणी आहे, त्याची वेतन श्रेणी S8 आहे. जेवढी जास्त हा नंबर असतो ना तेवढा जास्त तुमचा पगार असतो. समजा 9 असेल, 10 असेल, तेवढा जास्त पगार तुमचा असतो. 25,500 ते 81,100 हे काय असतं, तुमचं बेसिक पे असतं. जेव्हा तुम्ही सर्व्हिसला जॉईन होतात तेव्हा तुमचं बेसिक पे असतं 25,500 आणि हे जे बेसिक पे असतं ना तर या बेसिक पे वरच तुमचं काय ठरत असतं, HRA ठरत असतो, ट्रॅव्हलिंग अलाउन्स ठरत असतो, डिअरनेस अलाउन्स ज्याला आपण महागाई भत्ता म्हणत असतो ते ठरत असतं आणि त्याच्यानुसारच तुमची ग्रोथ जी आहे तर ती होत असते मित्रांनो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचंय. आणि हे 25,500 ते 81,100 म्हणजे काय असतं, ही एक रेंज आहे, या रेंजमध्येच तुमचा पगार हा वर्षानुवर्ष जो आहे तर तो वाढत असतो. त्याच्यामध्ये अधिक काय असतं, महागाई भत्ता आणि नियमाप्रमाणे इतर जे भत्ते असतात तर ते पण तुम्हाला जे आहे तर ते मिळत असतात.
बघा, जेव्हा तुमची जॉईनिंग होते ना तर त्या जॉईनिंगच्या वेळी तुमचं बेसिक पे जे असतं तर ते 25,500 असतं आणि तुम्हाला एकूण वेतन तुमच्या हातात हे 35,000 रुपयांपर्यंतच तुमचं हातात, म्हणजे ज्या दिवशी जॉईनिंग कराल त्या दिवशीच तुमचं 35,000 इन हँड भेटणार आहे. आणि रिटायरमेंटच्या वेळीचे वय जर तुम्ही कुठलेही प्रमोशन नाही घेतलं आणि तिथेच राहिलं, काही जास्त तुम्ही तिथंच ग्रोथ नाही केली तर तुमचं वेतन असेल 81,100 वेतन श्रेणी, पण हातात किती पडणार आहे तुम्हाला रिटायरमेंटच्या वेळी 1,25,000 नुसार. हे काय म्हणतोय मी, 7व्या वेतन आयोगानुसार म्हणतोय मी. जर हे 8वं वेतन आयोग असेल तर हेच तुमची 1.5 लाख रुपयांपर्यंतची तुमची सॅलरी जी आहे तर ते होणार आहे जेव्हा तुम्ही रिटायरमेंटला जाणार तेव्हा. तर ही सगळी वेतन श्रेणी जी आहे तर ती असणार आहे. आपण आता डिटेलमध्ये पाहूया. आता इथं बघा बेसिक पे इथं काय आलेलं आहे 26,300. आता आपण एक सॅलरी स्लिप घेतली होती त्याच्यावर हे केलेलं आहे. तुमचं बेसिक पे सुरुवातीला जेव्हा असतात तर 25,500 असतं, परंतु दरवर्षी याच्यात ग्रोथ होत असते बरं का. फॉर एक्झाम्पल एक कॅल्क्युलेटर दाखवतो तुम्हाला मी. बघा, Maharashtra 7th pay calculation commission आहे. बघा आपला बँड कोणता आहे मित्रांनो, S8 चा बँड आहे. S8च्या बँडला ग्रेड पे हे 2400 असतं, 2400 रुपयाचा ग्रेड पे असतं आणि आपली लेवल किती आहे S8. पहिल्या वर्षी तुमचं काय असतं 25,500 हे बेसिक पे असतं. दुसऱ्या वर्षी ऑटोमॅटिक वाढतं, किती वाढेल ते 26,300. तिसऱ्या वर्षी असतं 27,100, चौथ्या वर्षी असेल 27,900, पाचव्या वर्षी असेल ते 28,700, सहाव्या वर्षी असेल 29,600. तर अशा पद्धतीने काय असेल तर तुमचं हे जे सॅलरी स्ट्रक्चर आहे, लेवल आहे, तर ती वाढत जाते. मग मी जे म्हणलो मग आहे 14 वर्ष झाले, 30 वर्ष झाले, म्हणजे तुमच्या 40 वर्ष तुमची सर्व्हिस कंप्लीट केली तर तुमचं शेवटचं वेतन किती असणार आहे 81,100. बघा इथं 40 वर्ष तुमचे कंप्लीट झाले सर्व्हिसचे आणि तुम्हाला इथं 81,100 एवढं काय भेटणार आहे, एवढं तर इथं तुमचं बेसिक पे मिळणार आहे. आलं लक्षात तुम्हाला? मग हे मी दुसऱ्या वर्षाची कोणाची तरी सॅलरी स्लिप असेल त्याच्यामध्ये 26,300 असेल. हे HRA आहे, हाऊस रेंट अलाउन्स आहे, हा तुमच्या विभागानुसार बदलत असतो. त्याच्यानंतर डिअरनेस अलाउन्स, ज्याला आपण काय म्हणत असतो महागाई भत्ता. हा महागाई भत्ता वर्षातून 2 वेळा बदलत असतो, एक असतो जानेवारीमध्ये आणि एक असतो जुलैमध्ये जो आहे तर हा रिवाइज होत असतो. दरवेळी याच्यात जे आहे तर ती वाढ होत असते. फॉर एक्झाम्पल HRA आपण समजला 2367 रुपये, महागाई भत्ता 8,153 रुपये, अदर अलाउन्सेस 1,275 रुपये, अदर अलाउन्सेस मध्ये आणखी 100 रुपये, ग्रॉस ऍडजस्टमेंट 4,824 रुपये, ट्रॅव्हलिंग अलाउन्सेस 1,350 रुपये. अशी तुमची टोटल सॅलरी तुम्हाला मिळते 44,369 रुपये. मग एवढी हातात येते का? इन हँड नाही येत. का नाही इन हँड येत? कारण की काही गोष्टींची कपात होते.
पगारामधून कपात केली जाते. काय काय कपात केली जाते? हा प्रोफेशनल टॅक्स असतो, हा 200 रुपयांपर्यंतच असतो, महाराष्ट्रात सगळ्यांनाच हा टॅक्स लागत असतो. पुन्हा ग्रुप इन्शुरन्स असतो तुमचा, त्याच्यासाठी 360 रुपये कट होतात. याच्यानंतर डिडक्शन ऍडजस्टमेंट, बघा इथं जे आपण ऍडजस्टमेंट केलेली होती ही 4824 रुपयांची, ती पुन्हा तिथून जे आहे तर ती वजा केली जाते, पुन्हा ते तुमचे कापले जातात पैसे. स्टॅम्प रेव्हेन्यू 1 रुपया. त्याच्यानंतर DCPS जे असतं पेन्शनचे पैसे तुमच्या पगारातून कापले जातात, तर हे 3446 रुपये, असे जवळपास तुमचे 8831 रुपये तुमचे वजा केले जातात. याच्यात जर पाहिलं तुमची इन हँड बघा 35,538 रुपये. जेव्हा पहिल्या वर्षी असतात जवळपास त्यावेळी 34,000 प्लस तुमची सॅलरी येते, म्हणजे तेवढी इन हँड भेटते. हे दुसऱ्या वर्षाची सॅलरी. याच्यामध्ये जर पाहिलं टोटल 44,000 रुपये होते, त्याच्यामध्ये पुन्हा 8-1 हजार तुमचे वजा झाले आणि 35,000 पर्यंत तुमची सॅलरी जी आहे तर ते तुम्हाला इथं नेट सॅलरी जी आहे तर ती मिळत असते. आलं लक्षात तुम्हाला? तर हा एक टोटल डिडक्शन आणि सॅलरीचा जो आहे तर तो खेळ असतो. तर अशा पद्धतीने आपण जाणून घेतलं की तलाठीला किती सॅलरी जी आहे तर ती असते. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तलाठीला पगार, वेतन श्रेणी याच्याविषयीची संपूर्ण माहिती जी आहे तर ते आपण जाणून घेतली आहे. तुम्ही देखील तलाठी भरती 2025 साठी दर्जेदार तयारी करू इच्छितात तर त्याच्यासाठी एकमेव पर्याय म्हणजे इग्नाइट अकॅडमी. तर इग्नाइट अकॅडमीची तुम्ही तलाठी भरतीची रेकॉर्डेड बॅच नक्की जॉईन करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय, या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला एकदम अनुभवी असे शिक्षक बघायला मिळतील ज्यांचे डेमो लेक्चर्स अवेलेबल आहेत, ते अवश्य बघा. PDF स्वरूपात नोट्स आहेत, टॉपिक वाईज टेस्ट असतील, जवळपास 200 टेस्ट आहेत, फुल लेंथ टेस्ट 20 मिळतील, सब्जेक्ट वाईज टेस्ट पुन्हा 20 टेस्ट. तर अशा एवढ्या सगळ्या तुम्हाला टेस्ट ज्या आहेत तर ते इथं बघायला मिळणार आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.